भगवत म्हणजे ज्यांनी सगळ्याच प्रकारच्या तृष्णा काय भग्न करून टाकल्या. भग्ग रागो, भग्ग दोषो, भग्ग मोहो इति भगवान. म्हणजे ज्यांनी आपल्या रागावर विजय मिळवला, ज्यांनी आपल्या द्वेषावर, ज्यांनी आपल्या मोहावर, म्हणजे ज्यांनी सगळ्याच प्रकारच्या तृष्णा भग्न करून टाकल्या, नष्ट करून टाकल्या, त्याच व्यक्तीला भगवत असं म्हणतात. भग प्लस वान, वान म्हणजे होते तृष्णा. ज्या व्यक्तीने आपल्या रागावर विजय मिळवला, द्वेषावर, मोहावर, ज्या व्यक्तीने सगळ्याच प्रकारच्या तृष्णा नष्ट केल्या, भग्न करून टाकल्या, त्याच व्यक्तीला भगवत असं म्हणतात. मग म्हणतो आपण अरहतो. अरि म्हणजे होते शत्रू, हंत म्हणजे अनर्थ करणार, अरहत म्हणजे होते जीवनमुक्त. जो व्यक्ती काय झालाय? अरहंत झालाय, दुःखातून मुक्त झालाय, त्या व्यक्तीला म्हणतात अरहतो. तर जो व्यक्ती जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून काय मुक्त झालाय, ज्यांच्या 10 पारमिता पूर्ण झाल्या, त्यांना म्हणतात अरहतो, जीवनमुक्त. अरहत म्हणजे जीवनमुक्त. सम्मा संबुद्धस्थ म्हणजे संपूर्ण ज्ञानी. भगवान बुद्ध हे संपूर्ण ज्ञानी होते. त्यांना भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ या तिन्ही काळाचे ते काय होते? जाणकार होते. भगवंताला भूतकाळातले समजत होतं आणि भविष्यातले समजत होतं आणि वर्तमान काळातलं सुद्धा त्यांना समजत होतं. म्हणून त्यांना सम्यक समृद्ध म्हणतात, सम्मा संबुद्धस्थ म्हणजे ते संपूर्ण ज्ञानी होते. या पृथ्वीतलावर भूत, भविष्य, वर्तमान काळातलं जाणत होते. आणि भगवान बुद्ध सुद्धा असं आपल्या रीतीबलानं पाहत होते की आज कोणाला धम्म सांगायचा नाही का, तर त्यांना समजत होतं नाही का, त्यांना पुढचं सुद्धा समजत होतं. भूत, भविष्य, वर्तमान या तिन्ही काळाचं त्यांना ज्ञान होतं, म्हणून त्यांना सम्मा संबुद्ध असं म्हणतात. मग आपण तिसरं म्हणतो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे मी बुद्धाला अनुसरतो. जे काय बुद्धामध्ये चांगले गुण आहेत, बुद्धाचे किती गुण आहे? 9 गुण आहे. आपण बुद्ध वंदने विधी म्हणतो आहे की नाही? इतिपि सो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिस धम्मसारथी सत्ता देव मनुस्सानं बुद्धो भगवान. तर जे काही बुद्धाचे 9 गुण आहेत त्या बुद्धाच्या गुणाचं आपण अनुकरण अनुसरण करायला पाहिजे नाही का. बुद्धाच्या गुणाचं अनुसरण अनुकरण करणे म्हणजे काय? अगरबत्ती मेणबत्ती हार फुलं लावणे म्हणजे अनुकरण नाही, तर त्यांनी जो मार्ग सांगितला आहे त्या मार्गावर आपण एक एक पाऊल चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे मी बुद्धाला अनुसरतो. जे काही बुद्धामध्ये चांगले गुण आहेत ते आपल्यामध्ये आणले पाहिजे आणि त्यानुसार आपण काय आचरण केलं पाहिजे, पालन केलं पाहिजे. नाही तेवढे येईल तर थोडेफार ते येईल, तर त्यानुसार आपण आचरण केलं पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे मी बुद्धाला अनुसरतो. मग म्हणतो आपण धम्मं शरणं गच्छामि.
धम्माचे किती गुण आहे? सहा गुण आहे धम्माचे. स्वाक्खातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनायिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति. तर धम्माचे सुद्धा सहा गुण आहे. धम्म म्हणजे काय? शील सदाचाराचं पालन करणे म्हणजे धम्म होय. शील सदाचाराचं पालन केलं पाहिजे. धम्म आपण धारण केला पाहिजे. धम्म म्हटल्यानं होत नाही, तर आपण या 3.5 हाताच्या काळामध्ये धम्मानुसार आपण आचरण करायला पाहिजे. धम्माचं आपण पालन केलं पाहिजे. शील सदाचाराचं आचरण केलं पाहिजे. धम्मानुसार आपण जीवन जगलं पाहिजे. धम्मं सरणं गच्छामि म्हणजे मी धम्माला अनुसरतो. मग म्हणतो आपण संघं सरणं गच्छामि. संघ म्हणजे कोणता? जो सुमार्गारूढ आहे, न्याय मार्गावर, उजू मार्गावर, सोतापन्न, सकदागामी, अनागामी, अरहंत, मार्गस्थ किंवा फलस्थ. म्हणजे जो व्यक्ती दुःखातून मुक्त झाला आहे, अरहंत झाले आहे, त्या संघाला वंदन. जे सोतापन्न आहे, सकदागामी, अनागामी, अरहंत, आणि जे अरहंत व्हायचे सुद्धा आहे, त्या मार्गावर चालत सुद्धा आहे, तो सुद्धा संघ, त्या सुद्धा संघाला वंदन करायचं. आहुनेय्यो पाहुनेय्यो नाही का, सुपटिपन्नो उजुपटिपन्नो, सुमार्गावर चालणाऱ्या, उजू मार्गावर, न्याय मार्गावर, पाहुणचार पाहुणचार करण्या, दान देऊन दक्षिणा देण्यायोग्य, दान देऊन दक्षिणा देण्यायोग्य, तर अशा संघाला आपण वंदन केलं पाहिजे. जे काही संघाचे सुद्धा नऊ गुण आहे, तर त्या नऊ गुणाचं आपण अनुकरण अनुसरण केलं पाहिजे आणि त्यानुसार आपण आचरण केलं पाहिजे. संघं सरणं गच्छामि म्हणजे मी संघाला अनुसरतो. जे काही संघामध्ये चांगले गुण आहेत ते आपल्यामध्ये आणले पाहिजे आणि त्यानुसार आपण आचरण केलं पाहिजे, पालन केलं पाहिजे. मग आपण काय म्हणतो? पंचशील म्हटलं आहे ना, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी कुठल्याही प्राणी मात्राची हत्या करणार नाही. तीन प्रकारे हत्या होत असते, कायेने, वाचेने आणि मनाने. काय म्हणजे होते शरीर, याला पालीमध्ये काय म्हणतात. वाचा म्हणजे जे काय आपण बोलतो त्याला वाचा म्हणतात, आणि मन म्हणजे आपलं चित्त, माइंड. तर कायेने कुठल्या प्राण्याची हत्या नाही करायची आहे, वाचेने म्हणजे बोलण्यातून सुद्धा हत्या नाही करायची आहे, आणि आपल्या मनामध्ये सुद्धा हत्येचा भाव येऊ देता कामा नये. म्हणजे कुठल्याच प्राण्याला आपण मारायचं नाही, तर हत्या होत असते. एखादी प्राण्याला आपण जर जिवंत मारलं तर काय होत असते? हत्या होत असते. म्हणून कुठल्याही प्राण्याची आपण हत्या करायची नाही. जसा आपला जीव आहे तसा त्याचा पण जीव आहे. आपल्याला मारलं तर आपल्याला कसं वाटते, त्याच प्रकारे एखादी प्राण्याला आपण मारत असतो तर ते हत्येचं कर्म बनत असते. म्हणून हत्या करायची नाही, नाही का? पहिलं शील काय? हत्या करायची नाही. तीन प्रकारे हत्या होत असते, काया, वाचा, मनाने हत्या करायची नाही आपण. मग दुसरं शील आहे अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना म्हणजे काय होते? मी चोरी करणार नाही. चोरी तीन प्रकारे होत असते. एखादी वस्तू पडली आहे, ती जर तुम्ही उचलली तर ती काय होत असते? चोरी होत असते. म्हणजे मी चोरी करणार नाही. कोणाच्या झाडाचे तुम्ही फुलं तोडता बिना विचारून, ही एक चोरी आहे. जोपर्यंत कोणी आपल्याला वस्तू देत नाही किंवा जोपर्यंत आपण विचारत नाही तोपर्यंत ती वस्तू घ्यायची नाही, नाहीतर ती चोरी होत असते. आणि चोरीचा भाव सुद्धा आपल्या मनात, बडबड, कोणाची निंदा नाही करायची, चुगली नाही करायची.
आणि पाचवं शील आहे सुरामेरय. सुरा म्हणजे दारू, तंबाखू, सिगारेट, अफीम, गांजा, चरस जे घेतल्याने व्यक्तीला काय नशा येत असते. कुठलेच नशेले पदार्थ आपण सेवन नाही केले पाहिजे. नशा पदार्थ केल्यामुळे काय होत असते, जो व्यक्ती नशा पदार्थ करत असते त्याच्याकडे धन संपत्ती टिकत नाही. किती संपत्ती राहिली त्याच्याकडे तरी तो पूर्ण संपत्ती नशापतामध्ये लावून टाकत असतो. जो व्यक्ती नशापत्ता करत असतो त्याचा परिवार संपत्ती सुद्धा उद्ध्वस्त होत असते. म्हणजे त्या एखादी दारू पिणारा व्यक्ती असेल तर त्याचा परिवार सुद्धा उद्ध्वस्त होत असते आणि त्या व्यक्तीचा कोणी समाजामध्ये रिस्पेक्ट करत नाही, मान सन्मान सुद्धा करत नाही. म्हणून आपण नशापता नाही केली पाहिजे. सहावं शील आहे मग विकाल भोजना. ज्या दिवशी उपवासात असते त्या दिवशी आपण 12च्या आतमध्ये भोजन केलं पाहिजे, आहे का नाही? 12च्या पहिलं, 12च्या नंतर चावाची वस्तू कुठली खाता येत नाही उपवासाच्या दिवशी. फळं सुद्धा खाता येत नाही, दूध पण नाही पिता येत उपवासाच्या दिवशी. ज्या दिवशी उपवासात असते आपलं त्या दिवशी एकदा काळी चहा पिऊ शकतो आपण किंवा ज्यूस पिऊ शकतो 12च्या नंतर. 12च्या पहिले तुम्ही खाऊ शकता काही खायचं असेल तुम्हाला तर. 12च्या नंतर आपण ज्यूस वगैरे पिऊ शकतो किंवा काळी चाय वगैरे पिऊ शकतो. विकाल भोजना नाही करायचा त्या दिवशी, संध्याकाळी भोजन नाही करायचं. ज्या दिवशी उपवासत असते त्या दिवशी 12च्या पहिलं भोजन करायचं. 12च्या नंतर चावाची कुठली वस्तू नाही खायची. जर आपण खाल्ली तर आपलं शील तुटलं समजायचं. तर सहावं शील आहे विकाल भोजना वेरमणी सिक्खापदं समाधी. मग सातवं शील आहे नच्च गीत वादित विसुक दसना माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधी. नाच गाणे नाही करायचे. ज्या दिवशी आपले उपवासात राहते त्या दिवशी नाच गाणे खेळ तमाशे हे सुद्धा नाही करायचे. जे काय आपण लावत असतो दाग दागिने, सोनं चांदी ते सुद्धा नाही लावायचं आहे, नाही का? दाग दागिने काहीच लावायचं नाही उपवासाच्या दिवशी, नाहीतर तुमचं मालागंधाचं सील तुटते, आहे का नाही? मालागंध, कारण की हे सर्व त्याग करायला सांगितलं आहे भगवंतानी. मालागंध आहे सर्व. तर एक जे काही आपण आभूषण वगैरे लावतो, जे काही क्रीम वगैरे लावत असतो, तर ते उपवासाच्या दिवशी आपण नाही लावलं पाहिजे, कारण की ते मालागंध मध्ये मोडते. म्हणजे त्या दिवशी एकदम सिंपल राहणीमान ठेवायला सांगितलं आहे उपवासाच्या दिवशी. त्या दिवशी आपण दाग दागिने हे काहीच लावायला जमत नाही, तर त्या दिवशी आपण दाग दागिने काढून ठेवायचे. एक दिवस तरी आपण त्याग केला पाहिजे, एक दिवस तरी काटेकोर अष्टशिलाचं पालन केलं पाहिजे. नाही आपल्याच्यानं 3 महिने होत तर महिन्यातून 4 उपवासच करायचे, पण चांगल्या पद्धतीने व्रतेनं आपण पालन करायचं, नाही का? तर मालागंध त्या दिवशी आपण कोणचे दाग दागिने आभूषण वगैरे नाही लावायचे. मग आठवं शील आहे उच्चा सैना महासैना वेरमणी सिक्कापदं समाधी. जे खूप उंच राजेशाही आसन असते, दोन गाद्या वगैरे खूप महागडे खूप राजेशाही आसन, त्याच्यावर आपण नाही झोपायचं. त्या दिवशी खाली झोपायचं किंवा साध्या बेडवर पण झोपू शकता तुम्ही, पण एकदम जे राजसी आसन असते खूप उंच, त्याच्यावर नाही झोपायचं आहे. तर अशा प्रकारचे अष्टशिलाचं पालन करायचं आहे. ज्यांना शक्य होते ते 3 महिने करू शकतात वर्षवासाच्या कालखंडामध्ये. ज्यांना शक्य नाही होत त्यांनी महिन्यातून 4 उपवास जरी पालन केले तरी खूप आहे. पण श्रद्धायुक्त चित्तानं आपण पालन केलं पाहिजे. जरुरी नाही की 3 महिनेच पालन केले पाहिजे. महिन्यातून 4 जरी उपवास पालन केले, अमावस्या, पौर्णिमा आणि 2 अष्टमी, तरी आपलं पुण्यकर्म होत असते. असं म्हणतात भगवान बुद्ध की एक दिवस उपवासाचं पालन केलं आपण श्रद्धा ठेवून, एक दिवस जरी तुम्ही उपवासात पालन केलं तर 100 दिवसाची बरोबरी भरून काढत असते. एवढं उपवासामध्ये बल आहे, नाही का? तर 100 दिवसाची बरोबरी एकच उपवास भरून काढत असते. म्हणून जे काही आपल्याला आपत्ती विपत्ती जे काही संकट येत असते तर हे नष्ट करण्यासाठी हे जे काही आपण शील पालन करतो ते दुःखातून मुक्त होण्यासाठी तर हे शील पालन करत असतो. तर जे काही आपल्यावर येणारी आपत्ती विपत्ती, समुद्राला भरती ओटी येत असते नाही का, समुद्राला लाटा येतात ना पौर्णिमेच्या दिवशी, त्या दिवशी आपल्या जीवनामध्ये सुद्धा मार सेना आरूढ होत असते आणि मार सेना आरूढ होत असते. त्यामुळे त्या दिवशी आपण शील पालन करायचं आहे की माराला पराभूत करण्यासाठी ज्या व्यक्तीचं शील मजबूत असेल, जो व्यक्ती समाधी साधना करत असते तर त्या व्यक्तीवर मार सेना आरूढ होत नाही, नाही का? तर त्यासाठी आपण अमावस्या, पौर्णिमा, 2 अष्टमी या दिवशी शिलाचं पालन करायचं आहे. त्रिविध परिशुद्ध शिलाचं काया वाचा मनाने आपण आचरण करायचं आहे. हे शील पालन केल्यामुळे नाही का, शील पालन केले जे काय आपत्ती विपत्ती येणार असते ते टळत असते आपल्यावर. तर ते आपत्ती विपत्ती आपल्यावर येत नाही. मार कोण्या रूपामध्ये काही सांगता येत नाही. भगवंताच्या जीवनामध्ये भगवंताला पराजित करण्यासाठी कितीतरी मार आले होते, आहे की नाही? पण भगवान बुद्धांनी हार मानली का? नाही मानली. तर मार सेना येणारच आहे जीवनामध्ये, सुखही येणार आहे, दुःखही येणार आहे, लाभही होणार आहे, यश अपयश, कीर्ती अपकीर्ती, सुख दुःख, निंदाही होणार आहे, प्रशंसाही होणार आहे. हे 8 प्रकारचे लोकधर्म चालूच राहणार आहे. हे भगवंताच्या कालखंडापासूनच आहे. आताचेच काही आहे नाही, तर भगवान बुद्धाच्या काळात असे लोक होते, आताही आहे आणि याच्या पुढेही राहील. तर हे चालूच राहणार आहे. सुख येणार आहे, दुःख येणार आहे, यश अपयश, कीर्ती अपकीर्ती, लाभ हानी, सुख दुःख हे चालूच राहणार आहे. 8 प्रकारचे लोकधर्म. तर यांना घाबरता कामा नये. आपण आपल्या त्रिविध परिशुद्ध शिलाचं पालन करायचं आहे.